नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता एक ऑक्टोबर नंतर बांगलादेश हा भारतातून प्रचंड प्रमाणात करणार आहे या ठिकाणी पुन्हा एकदा कांद्याची खरेदी. सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता एक ऑक्टोबर नंतर बांगलादेश हा भारतातून प्रचंड प्रमाणात करणार आहे या ठिकाणी पुन्हा एकदा कांद्याची खरेदी. पण एक ऑक्टोबर नंतर आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसत आहे की ज्याच्यामुळे एक ऑक्टोबर नंतर बांगलादेश हा भारतातून प्रचंड प्रमाणात करणार आहे या ठिकाणी पुन्हा एकदा कांद्याची खरेदी. आणि पुन्हा एकदा एक ऑक्टोबर नंतर जर बांगलादेशने प्रचंड प्रमाणात भारतातून कांद्याची खरेदी जर सुरू केली तर मग याचा एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम, आणि या परिणामामुळे अखेर एक ऑक्टोबर नंतर बांगलादेशच्या या खरेदीमुळे देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव, आणि कांद्याचा बाजारभाव या तेजीमध्ये अखेर एक ऑक्टोबर नंतर कुठून कुठपर्यंत पोहोचणार आहे. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर आपण सर्वांनी कृपया हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना या व्हिडिओमधील माहिती आवडली तर नक्की व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्यानं पाहावयास मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, सध्याची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता, ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता एक ऑक्टोबर नंतर बांगलादेश हा पुन्हा एकदा प्रचंड प्रमाणात सुरू करणार आहे भारतातून कांद्याची खरेदी. पण एक ऑक्टोबर नंतर असं काय घडताना दिसत आहे की ज्याच्यामुळे बांगलादेश हा भारतातून पुन्हा एकदा प्रचंड प्रमाणात कांद्याची खरेदी करणार आहे आणि वाढणारी ही जी कांद्याची खरेदी आहे तर याचा परिणाम एक ऑक्टोबर नंतर कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होणार, या परिणामामुळे एक ऑक्टोबर नंतर कांद्याचा बाजारभाव किती वाढणार व या वाढीमध्ये एक ऑक्टोबर नंतर कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार. चला तर या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात अचूक उत्तरे. जर आपण सर्वांनी बघितलं तर बांगलादेश हा अत्यंत महत्त्वाचा देश आहे. भारत जेवढा कांदा निर्यात करतो त्याच्यापैकी बांगलादेश हा एकटा भारतातून तेहतीस टक्के कांदा खरेदी करत असतो. यंदाच्या वर्षी बांगलादेशची कांदा खरेदी किरकोळ स्वरूपात सुरू असल्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा दबावात आहे. एकीकडे भारतात कांद्याचा बाजारभाव दबावात आहे, पण दुसरीकडे बांगलादेशमध्ये दिवसेंदिवस कांद्याचा बाजारभाव हा वाढत आहे. बांगलादेशमध्ये कांद्याचा बाजारभाव आपल्या भारतीय रुपयानुसार साठ ते पासष्ट रुपये किलोपर्यंत पोहोचलाय. हा आहे होलसेलचा रेट. किरकोळमध्ये बाजारभाव ऐंशी ते नव्वद रुपयापर्यंत पोहोचले. तर बांगलादेशमध्ये फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये निवडणुका या ठिकाणी आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये कांद्याचा बाजारभाव खूप मोठ्या प्रमाणात वाढला तर हा कांदा या ठिकाणी सत्ताधारी पक्षाला रडवू शकतो. याला लक्षात ठेवून सरकारला सूचित करण्यात आले की आपला स्वतःचा कांदा तर जानेवारी महिन्यात येणार आहे. जर सरकारला बाजारभाव नियंत्रणात ठेवायचे असतील तर एक ऑक्टोबर पासून भारतातून कांदा खरेदी करावीच लागणार आहे. असं जर केलं नाही तर कांद्यामुळे या ठिकाणी आंदोलन सुद्धा बांगलादेशमध्ये होऊ शकतात आणि हेच रोखण्यासाठी बांगलादेश सरकार एक ऑक्टोबर नंतर भारतातून प्रचंड प्रमाणात कांद्याची खरेदी करताना दिसणार आहे. या खरेदीमध्ये कांद्याचा जो बाजारभाव आहे तो सुधारताना दिसणार आहे, कारण एकीकडे मागणी वाढणार आहे, दुसरीकडे पुरवठा काही तेवढा जास्त नाहीये आणि भारतात सुद्धा दसरा, दिवाळी, छठ पूजा यामुळे कांद्याची मागणी वाढत आहे. या सर्व कारकांमुळे या सर्व कारणांमुळे एक ऑक्टोबर नंतर कांद्याचा भाव सुरुवातीला अठराशे ते दोन हजार आणि त्यानंतर पंचवीसशेच्या आसपास पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं आहे स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये मग कांदा विक्री करण्याचा विचार आपण करत असाल तर भाव दोन हजाराच्या आसपास पोहोचला की तिथं कांदा विक्री करा, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. कारण भविष्यात बिहारच्या निवडणुका असल्यामुळे सरकार कांद्याचा बाजारभाव नियंत्रणात ठेवण्याची दाट शक्यता आहे.
भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर नक्की व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आणखीन चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो खूप खूप आभार.